तारीख 19 जुलै, वेळ दुपारी 12:30. तसा अगदी नेहमीसारखाच दिवस. राजस्थानच्या अलवारमध्ये असलेल्या मुंडावर पोलीस स्टेशनमध्ये एक फोन आला. सरायकला गावातल्या बिंटू प्रजापत यांचा मुलगा लोकेश बेपत्ता असल्याचा. लोकेश फक्त 6 वर्षांचा होता, त्यामुळे खेळता खेळता कुठेतरी गेला असेल असं त्याच्या घरच्यांना सुरुवातीला वाटलं. पण बराच वेळ गेला तरी लोकेशचा पत्ता लागत नव्हता. त्यामुळे घरच्यांनी पोलिसांना बोलवलं. पोलीस आले, त्यांनी घराची तपासणी केली. गावात जिथे जिथं लोकेश जाऊ शकतो ती सगळी ठिकाणं पालथी घातली. मग पोलिसांनाच लोकेशला शोधण्यात यश आलं. गवताच्या गंजेखाली त्यांना लोकेश दिसला, अगदी निश्चित पडलेला. लोकेशचा मृत्यू झाला होता. हत्या केली होती लोकेशच्या काकाने. कारण होतं वशीकरणाचं, बायको दूर गेल्याचं आणि लोकेशचं काळीज काढून देण्याचं. ऐकायला विचित्र वाटणारं हे प्रकरण नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पोलिसांना 6 वर्षांचा लोकेश बेपत्ता असल्याची माहिती मिळाली तसा पोलिसांचा फौजफाटा गावात पोहोचला. पोलिसांना तपासात गावकरी सुद्धा मदत करत होते. लोकेश कुठे जाऊ शकतो, कुठल्या माणसाकडे जाऊ शकतो, प्रत्येक गोष्ट पोलिसांच्या डोळ्यांखालून जात होती. अशातच जवळपास 7 तास लोकेशचा शोध घेतल्यानंतर पोलिसांना बिंटू प्रजापत यांच्याच घरापाशी असलेल्या गवताच्या गंजीखाली लोकेशचा मृतदेह सापडला. लोकेशचा शोध तर लागला होता. लोकेशसोबत घडलं काय आणि घडवलं कोणी या प्रश्नाचं उत्तर आता पोलिसांना शोधायचं होतं. पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू असतानाही चौकशी सुरू ठेवली. खबऱ्यांचं नेटवर्क सुद्धा ऍक्टिव्ह केलं आणि त्यातूनच पोलिसांना मिळाले 2 क्ल्यू. पहिला क्लू म्हणजे एक माणूस पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता आणि दुसरा क्लू म्हणजे बेपत्ता होण्याच्या आधी लोकेश एका माणसासोबत दिसला होता. ही दोन्ही माणसं एकच होती, लोकेशचा काका मनोज कुमार प्रजापत. लोकेशचा काका मनोजचं घरात सारखं भांडण व्हायचं. प्रजापत कुटुंब एकत्र कुटुंब होतं. बिंटू म्हणजे लोकेशचे वडील आणि मनोज या दोघांच्या पत्नी या सख्या बहिणी, त्यामुळं ही दोन्ही जोडपी, त्यांची मुलं आणि या दोघांचे आई वडील एकत्रच राहायचे. लोकेशचा आपला काका मनोजवर प्रचंड जीव होता. तो कायम काकाच्या पुढे मागे करायचा, पण हीच गोष्ट त्याचा घात करणारी ठरली. झालं असं होतं की मनोजची पत्नी गीता काही दिवसांपूर्वीच आपल्या मुलांना घेऊन माहेरी निघून गेली होती. त्यामुळं मनोज तणावात होता. अशातच त्याने 19 तारखेला लोकेश आणि त्याची बहीण देवांशी यांना 200 रुपये दिले आणि बिडीचं पाकिट आणि कुरकुरे आणायला पाठवलं. हे दोघं पैसे घेऊन दुकानात गेले आणि काही वेळानं लोकेश सापडत नसल्याचं समजलं. शोधाशोध सुरू झाली, पोलीस आले. भर पावसातही लोकेशला हाक मारणं सुरू होतं आणि अशातच कडब्याच्या खोलीत त्याचा मृतदेह सापडला. बाहेर पावसाची रिपरिप आणि घरात लोकेशच्या आईचा आक्रोश असं भीषण चित्र निर्माण झालं होतं. लोकेशची हत्या झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर त्याच्या वडिलांनी याबद्दल तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपासाची सूत्र हलवली, चौकशी केली आणि एका व्यक्तीला ताब्यात घेतलं. तो व्यक्ती अर्थातच manoj prajapat होता. आजूबाजूच्या लोकांना आणि लोकेशच्या बहिणीला लोकेश शेवटचा दिसला होता तो त्याचा काका मनोज सोबतच. त्यामुळे संशयाची सुई अर्थातच मनोजकडे वळाली. पोलिसांनी आपला खाक्या दाखवला आणि बिथरलेल्या मनोजनं कबुली दिली. त्यानं लोकेशला कडब्याच्या खोलीत नेलं आणि गळा आवळून त्याला संपवलं. पोलिसांना आरोपी सापडला होता. आता समोर येणार होतं हत्येचं कारण.
काकानेच आपल्या पुतण्याला संपवलं हे जितकं धक्कादायक होतं तितकंच धक्कादायक होतं या हत्येचं कारण, वशीकरण. मनोजला दोन गोष्टींचा प्रचंड नाद होता. पहिली गोष्ट म्हणजे नशा. तो दारूच्या पूर्णपणे आहारी गेला होता. घरी येताना दारू पिऊन यायचा आणि सोबतच अंमली पदार्थांचं सेवन सुद्धा करायचा. या गोष्टीवरून त्याचे घरात सारखे वाद व्हायचे. त्याच्या पत्नीचं गीताचं म्हणणं होतं की मनोजने नशा करावी, दारू प्यावी, पण घरात निदान अन्न आणि गरजेच्या गोष्टी आणून द्याव्यात. त्याच्या व्यसनांपायी मुलांची शाळेची फी देखील भरता आलेली नाही. याच गोष्टींवरून या जोडप्यामध्ये सारखी भांडणं व्हायची. भांडणं टोकाला जायची. यातून अनेकदा लोकेशचे वडील आणि आजोबा घरात सामान आणून द्यायचे. त्यात गीता आपल्या सासरी होणाऱ्या गोष्टी माहेरी सांगायची आणि त्यामुळे या दोघांमधला वाद आणखी टोकाला जायचा. मनोज आपल्या बायकोला मारहाण सुद्धा करायचा. अशातच घरातलं खायचं सामान संपलं आणि गीताच्या वडिलांनी आपली धाकटी मुलगी आणि नातवांना आपल्याकडे बोलवून घेतलं, ज्यामुळे मनोजच्या डोक्यातला राग वाढला आणि मग त्यानं जवळ केलं आपल्या दुसऱ्या नादाला, जादूटोण्याला. मनोजला जादूटोणा, तंत्रमंत्र या गोष्टींचा चिक्कार नाद. बायको सोडून गेल्यामुळे जेव्हा तो टेन्शनमध्ये आला तेव्हा त्यानं सुनील नावाचा एक मांत्रिक गाठला. 40 वर्षांच्या सुनीलला त्यानं आपली कंडिशन सांगितली. बायको आपलं ऐकत नाही, प्रत्येक गोष्ट माहेरच्या लोकांना सांगते, पैशांवरून वाद होतात आणि ती माहेरी निघून गेली. अशा सगळ्या गोष्टींवर त्यानं या मांत्रिक असणाऱ्या सुनीलकडे सोल्युशन मागितलं आणि इथूनच सुरू झाला एक अघोरी खेळ. सुनीलनं सांगितलं, तू तुझ्या बायकोला कंट्रोल करू शकशील, त्यासाठी वशीकरण करावं लागेल. एकदा वशीकरण सक्सेस झालं की तुझी बायको पूर्णपणे तुझ्या ताब्यात असेल, ती माहेरी जाणार नाही, ती तुला हवं तसं वागेल. घरच्या भांडणाला आणि बायकोपासून लांब राहण्याला मनोज वैतागला होता. त्यामुळं त्याने सवय बदलण्याऐवजी वशीकरण ट्राय करायचं ठरवलं. आता या सुनीलने मनोजला सांगितलं, जर वशीकरण करायचं असेल तर तुला बळी द्यावा लागेल, ज्याचा बळी देणार त्या व्यक्तीचं रक्त लागेल, 12,000 रुपये लागतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला बळी दिलेल्या व्यक्तीचं हृदय सुद्धा आणून द्यावं लागेल, तरच ही पूजा यशस्वी होईल. मनोज समोर साहजिकच प्रश्न होता, खून कुणाचा करायचा, आपल्या बायकोला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी कुणाला संपवायचं? पण त्याच्या याच प्रश्नाचं उत्तर दिलं मांत्रिक सुनीलने. त्यानं सुचवलं, तुझ्या पुतण्यालाच मार. हा सल्ला ऐकून मनोजने प्लॅनिंग करायला सुरुवात केली. त्यानं काही दिवस लोकेशच्या आणि घरातल्या लोकांच्या रुटीनची नीट पाहणी केली आणि त्यानंतर 19 जुलैला घाव घातला तो थेट लोकेशवर. त्यानं दुकानातून बेडीचं बंडल घेऊन आलेल्या लोकेशला कडव्याच्या खोलीत नेलं आणि गळा दाबून त्याचा थंडपणे जीव घेतला. त्यानंतर त्याच्या शरीरात काही ठिकाणी सिरिंज घुसवल्या आणि त्याचं रक्त काढून घेतलं. मग गवताच्या गंजीखाली त्यानं लोकेशचा मृतदेह लपवला. त्याचा प्लॅन होता की जेव्हा पूजा करायची असेल तेव्हा मृतदेह बाहेर काढू, त्याचं काळीज कापू आणि ते मांत्रिकाला देऊ. पण त्याआधीच लोकेशचा शोध सुरू झाला, ज्यात पोलीस सुद्धा ऍक्टिव्ह झाले. मनोजनं पोलिसांना कडब्याच्या खोलीपासून लांब नेत त्यांची दिशाभूल करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. उलट त्याच गोष्टीमुळे पोलिसांना त्याच्यावर संशय आला होता.
वशीकरण करून आपल्या बायकोवर पूर्ण नियंत्रण मिळवायचं हा फोल असलेला त्याचा प्लॅन फसणार होताच, पण मधल्यामध्ये हा प्लॅन एका निष्पाप जीवाचा बळी घेऊन गेला. चिमुकल्या लोकेशचा आपल्या काकावर जीव होता. काकाने खायला आणण्यासाठी दिलेले पैसे ही त्याच्या आयुष्यातली आनंदाची गोष्ट होती. पण शेवटचीच, ज्या काकावर जीव होता त्याच काकानं जीव घेण्याच्या आधी घडलेली. सध्या लोकेशच्या घरात शांतता आहे. 6 वर्षांच्या मुलाच्या मृत्यूचं दुःख आहे आणि मनोजनं आणखी काही करण्याआधी लोकेशचा मृतदेह सापडला या गोष्टीचा नकोसा वाटणारा दिलासाही.